किलोभर पालक एकटेच खातील इतका स्वादिष्ट आणि पौष्टिक, शिवाय 10 मिनिटात तयार होणारा पालकचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे आणि पालकच्या पानांची देठं मी काढून टाकलेली आहेत आणि पानं जी आहेत ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून चांगली कोरडी करून घेतलेली आहेत. पालकच्या पानांचा मी असा बंच केलेला आहे आणि आता जितकं शक्य आहे तितकं बारीक बारीक पालक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी मस्त असा पालक चिरून घेते आहे. यानंतर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी 5 तिखट मिरची घेतली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. पाणी न घालता जाडसर आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी चिरलेला पालक घेते आहे. पालक इथे मी मोजून घेते. तर 3 कप पालक मी घेतलेला आहे आणि यामध्येच आता 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीमुळे ह्याचा स्वाद आणखीन वाढतो. आता जो ठेचा आपण तयार केला होता तो घालून घेऊया. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे बेसन. तर इथे मी चमचा मोठा वापरलेला आहे, 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच मी घालणार आहे बाजरीचं पीठ अर्धा कप. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप ज्वारीचं पीठ. जर तुमच्याकडे 2 पिठांपैकी एक पीठ नसेल तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. कुठलंही एकच पीठ वापरून तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक मोठा चमचा मी तीळ घातलेले आहेत. आणि आता हे हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी एकजीव करून घ्यायचं म्हणजे ह्याच्यातलं पाणी व्यवस्थित निघून जाईल. आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हाताने व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव करायचं, म्हणजे मग आपला नाश्ता जो आहे तो छान तयार होईल. इथे पहा, मी मस्त असं मळून मळून हे पीठ तयार करून घेते आहे. तर आता ह्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. कच्चं तेल वापरायचं आहे, त्यामुळे काय होतं हा नाश्ता जो आहे तो थोडा सॉफ्ट तयार होईल. आणि आता थोडंसं पाणी मी अजून घातलेलं आहे यामध्ये. पीठ आणि पालक मस्त असा एकजीव करून घ्यायचा, म्हणजे मग नाश्ता जो आहे तो छान तयार होईल. आता यामध्येच मी थोडंसं लिंबू पिळून घेते. तर तुम्ही ह्याऐवजी आमचूर पावडर पण वापरू शकता. आता हे आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. अगदी मऊसूद हे पीठ तयार केलेलं आहे मी. या पिठामध्ये तुम्हाला दुसरे मसाले वापरायचे असेल तर वापरू शकता, पण मी इथे मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, त्यामुळे मसाले कुठलेही वापरलेले नाही आहेत. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि स्वच्छ तो पाण्याने धुवून पिळून घेतलेला आहे. यानंतर ह्या कपड्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याने असे भिजवून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर हाताला देखील पाणी लावायचं, म्हणजे पीठ जे आहे ते हाताला चिकटणार नाही. आणि ह्यातला एक गोळा आपण काढून घेऊया आणि चांगलं असं गोल करून घ्यायचं हाताने.
चांगला त्याला आकार द्यायचा. आणि यानंतर इथे मी घेतलेले आहे तीळ. तर तीळमध्ये मस्त असं बुडवून घ्यायचं आणि मग आता आपल्याला ह्याचं थालीपीठ थापायचं आहे. तर हाताने मस्त असं हे थालीपीठ थापून घ्यायचं. जितकं शक्य आहे तितकं पातळ हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि बघा, पीठ आपण एकदम मऊसर केल्यामुळे अगदी इझिली हे थालीपीठ छान असं थापलं जातं. मस्त त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि पातळ थापून घ्यायचं. आता ह्याचे काठ जे आहेत ते फुटलेले आहेत, त्यामुळे ते पण आपण सारखे करून घ्यायचे आणि मस्त आकार द्यायचा ह्याला. यानंतर यामध्ये वरून मी थोडेसे अजून तीळ घातलेले आहेत, मला ते कमी वाटले, पसरले गेले त्याच्यामुळे ते कमी झाले, तर मी थोडेसे तीळ घातले. हे ऑप्शनल आहे, तीळ नाही वरून घातले तरी चालेल. आणि ह्याला असं मध्ये होल करायचे आहेत. होल केल्यामुळे काय होतं, थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलं जातं. तर आता मी मस्त ह्याला होल करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे मस्त थालीपीठ थापून झालेलं आहे, अगदी दिसायलाही सुंदर दिसतं. चला तर मग आता ह्याला शेकून घेऊया. तर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, यावर मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल आता चांगलं पसरवून घेऊ आपण आणि यानंतर ह्यावर मस्त असं थालीपीठ आपण घालून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपण तव्यावर घातलेलं आहे आणि कपडा काढून घ्यायचा. पहा, मस्त थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता वरून पण मी इथे थोडेसे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ खालच्या बाजूने पण, म्हणजे दिसायला सुंदर दिसेल. आणि थंडीमध्ये तिळाचं सेवन जास्त आपल्याला करायला पाहिजे, कारण तीळ जे आहेत ते गरम असतात, शिवाय स्निग्ध असतात, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ते चांगलं आहे आणि त्याची चवही चांगली लागते. आता ह्या होलमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे, बाजूला देखील आपण तेल घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं थालीपीठ मस्त असे शिजतं. आणि थोड्या वेळाने बघा हे उलट करून घ्यायचं या पद्धतीने आणि दोन्ही बाजूने खरपूस असं आपल्याला आता हे शेकून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चांगलं मस्त असं खरपूस थालीपीठ आपण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता मस्त थालीपीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. अगदी स्वादिष्ट आणि हेल्दी नाश्ता आज आपला तयार झालेला आहे. इनो, सोडा, दही आपण काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. लोणच्यासोबत किंवा दहीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.